श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा, समाधानाचा, ऐश्वर्याचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बोलणार आहोत भगवान विष्णूंची उच्च कोटीची सेवा काय आहे आणि ती कशी करायची. तर आपल्या घरात अनेक एक मार्गाने पैसा येत असतो आणि अनेक मार्गाने तो पैसा निघूनही जात असतो, कारण माता लक्ष्मी ही चंचल आहे, स्थिर नसते. तर ती माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मी आज तुम्हाला सेवा सांगणार आहे. तर आज आहे रविवार आणि त्यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं की आपल्याला जर खंडोबा हा कुळदैवत असेल, तुम्हाला कुणाला ज्यांना खंडोबा कुळदैवत असेल त्यांनी दर रविवारी मल्हारी सप्तशतीचं वाचन करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी संपूर्ण पाठ करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी जसं आपण स्वामीचरित्र सारामृताची नित्यसेवा करतो त्या पद्धतीने 2-2 अध्याय, 3-3 अध्याय तुम्ही या दुर्गा मल्हारी सप्तशतीचे वाचू शकता. ज्या पद्धतीने दुर्गा सप्तशती वाचतो त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशतीचं सुद्धा वाचन केलं जातं. तर ही सेवा जरूर करा. हरिद्रामार्चन विधी कसा करावा याचाही संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवर आधी अपलोड केला आहे. तर जरूर मल्हारी खंडेरायांच्या टाकावरती हरिद्रामार्चन विधी करा. तो ज्यांना शक्य नाही त्यांनी मल्हारी सप्तशती वाचा. तर हा ग्रंथ जरूर वाचा. आता पुढे बघूया की माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी, येणारा पैसा टिकावा, तो चांगल्या मार्गाने यावा. हे महत्त्वाचं लक्षात घ्या की येणारी जी लक्ष्मी आहे ती चांगल्या मार्गातून यावी, कारण की जी लक्ष्मी चांगल्या मार्गातून येते तीच स्थिर राहते, टिकते. आणि जरी वाईट मार्गाने लक्ष्मी आली तरी ती जास्त काळ टिकत नाही, ती थोड्या दिवसापुरती असते. त्यामुळे जरूर कमवताना ही चांगल्या मार्गाने लक्ष्मी कमवा. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एकच करा, मी पाठीमागेही सांगितलेलं की महालक्ष्मी अष्टकमचं पठण दररोज सकाळी संध्याकाळी 3 वेळेस करा, 1 वेळेस करा, पण जरूर करा. महालक्ष्मी अष्टकमनं अतिशय फरक पडतो. आणि महत्त्वाचं म्हणजे पैसा घरात आल्यानंतर उत्मात करू नका, येणारा पैसा हा जपून वापरा. त्यामुळेही माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. त्यामुळे पैसा व्यवस्थित योग्य मार्गे योग्य ठिकाणी वापरा, जास्तही वाचवू नका, जास्तही वाया घालवू नका. माता लक्ष्मीची सेवा करा, महालक्ष्मी अष्टकमची आणि भगवान विष्णूंची सेवा. विष्णू सहस्त्रनाम म्हणजे भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. विष्णू सहस्त्रनाम म्हणजे भगवान विष्णूंची सहस्त्रनाम आहेत, जी आपण या विष्णू सहस्त्रनामांमध्ये वाचत असतो. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी विष्णू सहस्त्रनामाचं हे पुस्तक संपूर्ण वाचा. जे आपण गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर वाचन करतो तर हे विष्णू सहस्त्रनाम आहे, खूप प्रभावी आहे आणि याचा अनुभव अनेक जणांना आलेला आहे. तर हे वाचताना संस्कृतमध्ये आहे आणि याचं वाचन करताना शब्द अवघड आहेत, त्यामुळे तुम्ही सुरुवातीला अवघड जाईल पण नंतर होईल. या पुस्तकाला वाचायला अर्धा तास जातो. आता विष्णुसहस्त्रनाम वेगळं आहे, विष्णू सहस्त्रनामावली वेगळी आहे, जी आपण अनंत चतुर्दशीला वापरतो. तर विष्णू सहस्त्रनामाने आपल्या घरातील ग्रहपीडा असेल, शाप, ताप, तळतळाट किंवा कसली पिशाच बाधा असेल किंवा तुमच्या घरात वादविवाद असतील, लहान मुलं आजारी पडत असतील, आरोग्य व्यवस्थित नसेल तर अशा सर्व तक्रारी दूर होतात. पण या गोष्टीला सातत्य हवं, दररोज नित्यनियमाने याचं वाचन व्हायला हवं, तेव्हाच एखाद्या गोष्टीचा प्रभाव दिसून येतो. त्यामुळे विष्णुसहस्त्रनाम ज्यांना संपूर्ण पुस्तक वाचणं शक्य आहे त्यांनी जरूर वाचा. पण आपल्या प्रत्येकाचं आयुष्य हे धावपळीचं आहे. एवढ्या धावपळीच्या आयुष्यात सगळ्यांना अर्धा तास वेळ काढून विष्णुसहस्त्रनाम वाचणं शक्य होत नाही. ज्या गृहिणी घरी आहेत त्यांना शक्य होतही कधी होत नाही, त्यांच्यासाठी मी एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचं पठण कसं करावं याची माहिती पुढे देणार आहे. तर हे विष्णुसहस्त्रनाम वाचताना कसं वाचायचं? श्री गणेशाय नमः. यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. नमः समस्तभूतानामादिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे. हे संस्कृत शब्द आहेत, तर जरासं अवघड जातं, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी विष्णुसहस्त्रनाम पौर्णिमेला, एकादशीला जरूर वाचा, जरूर एकादशीला तरी वाचन करा आणि अनुभव घ्या. तर त्यानंतर येतं आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातील व्यंकटेश स्तोत्र. तर हे व्यंकटेश स्तोत्र बघा संस्कृत आहे, 15 ओव्यांचं आहे. तर हे तुम्हाला त्रिकाळ म्हणजे 3 वेळा, दिवसातून 3 वेळा पठण करायचं आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा एकाच बैठकीत 3 वेळा तुम्ही हे व्यंकटेश स्तोत्र पठण करू शकता. तर जे हे संस्कृतमध्ये आहे, तर तुमच्या घरात अखंड लक्ष्मी स्थिर नांदावी असं वाटत असेल तर श्रीहरींची ही सेवा करायला हवी, कारण जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी आनंदाने राहते. तर हे संस्कृत आहे बघा. व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नो मितिविक्रम संकर्षणो अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सल. तर हे संपूर्ण असं आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तर हे तुम्हाला 3 वेळा वाचायचं आहे. आणि एक श्लोकी जे विष्णू सहस्त्रनाम आहे तर ते तुम्हाला मी सांगते. तर एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. तर विष्णू सहस्त्रनाम वाचण्यापूर्वी मी तुम्हाला संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र दाखवते. तर हे श्री व्यंकटेश स्तोत्र आहे आणि हे मोठं आहे, म्हणजे जे आपण आता नित्यसेवेच्या पुस्तकात पाहिलं तर ते आपल्याला गुरुमाऊलींनी संस्कृतमध्ये 15 ओव्यांमध्ये करून दिलेलं आहे आणि तेही तितकंच प्रभावी आहे. आणि हे प्राकृतमध्ये आहे अथ श्री व्यंकटेश स्तोत्र. तर हे व्यंकटेश स्तोत्राचाही माझा फार मोठा अनुभव आहे, तर तो तुम्हाला सांगते थोडक्यात. तर माझी मोठी मुलगी जेव्हा 5 वर्षांची होती तेव्हा तिच्या ताप मेंदूत गेला होता.
तर आणि पूर्ण तिला दोन्ही डोळ्यांनी दिसत नव्हतं. आणि तेव्हा मी स्वामींची कोणतीच सेवा करत नव्हती, म्हणजे खरंच कोणतीच सेवा करत नव्हती, देवपूजा वगैरे करायचे. पण त्यानंतरच मी स्वामी मार्गात आले माझ्या मुलीला तसं झाल्यानंतर. तर तेव्हा श्री व्यंकटेश स्तोत्र हे माझ्या सासूबाईंच्या आईंनी हे व्यंकटेश स्तोत्र दिलं होतं अशासाठी की यामुळे आपल्याला पुत्र प्राप्त होतो असं त्यांचं म्हणजे त्या सगळे ग्रंथ वगैरे वाचतात तेव्हा त्यांनी मला हे दिलं होतं. तर ते मी कधीच वाचलं नव्हतं. आणि श्री व्यंकटेश स्तोत्र मी कधी वाचलं, जेव्हा माझी मुलगी 20-21 दिवस दवाखान्यात होती आणि डॉक्टर त्याला पूर्ण डोळ्यांनी दिसत नव्हतं, मेंदूत ताप गेला होता. त्यानंतर मी सलग हे श्री व्यंकटेश स्तोत्र वाचलं होतं. त्याच्यानंतर माझी मुलगी व्यवस्थित बरी झाली होती. हा माझा याच्यामागचा अनुभव आहे. मुलीची खूप वाईट अवस्था तेव्हा होती, पण श्री व्यंकटेश स्तोत्र इतकं प्रभावी आहे, याचं वाचन मी दवाखान्यात बसूनच करत होते. मी कोणते नियम पाळले नाहीत, कारण की तेव्हा अशी कंडिशन होती की काहीच विचार करता येत नव्हता, म्हणून फक्त देवाचा धावा करत होते. मग श्री व्यंकटेश स्तोत्राचं वाचन मी दवाखान्यातच केलं. घरून आंघोळ वगैरे करून गेल्यानंतर तिथेच खॉटवर एका बाजूला बसून मी श्री व्यंकटेश स्तोत्राचं वाचन केलेलं. याचा मला फार मोठा अनुभव तो आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे प्राकृत असेल त्यांनीही वाचू शकता, पण एवढा वेळ कुणाला मिळत नाही, त्यामुळे संस्कृत जरूर तुम्ही 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचा. आता एक श्लोकी जे विष्णू सहस्त्रनाम आहे तर त्याचाही महिमा तेवढाच आहे. तर आपल्याला दररोज बघा विष्णुसहस्त्रनाम वाचणं शक्य नाही, कारण की संस्कृतमधलं हे जे विष्णुसहस्त्रनाम आहे ते फार मोठं आहे, अर्धा पाऊण तास लागतो. यासाठी आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकात एक श्लोकी विष्णुसहस्त्रनाम दिलेलं आहे. तर हे बघा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पान नंबर 33वर आहे आणि 21 नंबरला आहे बघा. ओम नमोस्तवंताय सहस्त्रमूर्तये सहस्त्रपादाक्ष शिरोरुबाहवे सहस्त्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटियुगधारिणे नमः. तर हे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे. दररोज झोपण्यापूर्वी गुरुमाऊलींनी हे वाचन करायला सांगितले, कारण की यामुळे आपल्याकडून होणाऱ्या दिवसभरातील जे काही पापं होत असतील तर त्यापासून आपल्याला क्षमा मिळते. म्हणून जगाचे पालन करता असणारे भगवान विष्णूंची ही सेवा जरूर करा. तुम्ही हा श्लोक आहे जो 21 श्लोकी आहे, एक श्लोकी आहे, तर हा तुम्ही 11 वेळा 21 वेळा यथाशक्ती वाचून पहा, खूप सुंदर अनुभव येतो. आणि कोणत्याही सेवेला सातत्य फार महत्त्वाचं आहे. सातत्याने एखादी सेवा करा, सातत्याने सेवा केल्यानंतरच त्याचा अनुभव येतो. त्यामुळे तुम्ही 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमधलं आणि 11 वेळा हा एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम जे आहे तर याचं पठण करून पहा, तुमच्या घरात जरूर फरक पडेल आणि माता लक्ष्मी अखंड स्थिर नांदेल. कितीही लक्ष्मी आली तरी ती स्थिर राहण्याला महत्त्व आहे, म्हणजे ती घरात स्थिर राहिली तरच लक्ष्मी टिकून राहते.
त्यासाठी येणारा पैसा घरात स्थिर राहावा, येणाऱ्या पगारामध्ये असेल किंवा येणाऱ्या कमाईमध्ये आपला सगळा खर्च निघून पैसे थोडेफार शिल्लक राहावेत आणि योग्य मार्गाला जावेत, आजारपणात वगैरे असे जाऊ नयेत, यासाठी ही सेवा जरूर करा. आणि जे इथं भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीच जात नाही. त्यामुळे महालक्ष्मी अष्टकमसोबत 3 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं वाचन करा आणि हा एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम मी म्हणते म्हणून 1% माझ्यावर विश्वास असेल तर जरूर वाचा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओंना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.